पुण्यात बनावट नोटांचे रॅकेट उद्ध्वस्त. दिल्लीहून आणलेल्या तब्बल साडेदहा लाखांच्या बनावट नोटा जप्त करत पाच आरोपींना अटक. पुण्यातील सहकारनगर पोलिसांचे पथक गस्तीवर असताना एक व्यक्ती गडबडीनं स्वारगेटकडे जाताना त्यांना दिसला. संशय आल्याने पोलिसांनी त्याचा पाठलाग करत त्याला पकडलं व त्याची चौकशी केली. चौकशीवेळी तो पॅन्टच्या खिशात काहीतरी लपवताना त्यांना दिसला. त्याची झडती घेतली असता पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल त्याच्या खिशात पोलिसांना आढळले. पोलिसांनी त्याच्याकडील जवळपास पाचशे रुपयांच्या दोनशे पन्नास नोटा जप्त केल्या. पुढे त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनला नेऊन पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली व एक एक साखळी जोडत या प्रकरणात पाच जणांना अटक करत या बनावट नोटांचं रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल दहा लाख पस्तीस हजार रुपयांच्या पाचशेच्या दोन हजाराहून अधिक नोटा जप्त केल्या. या सर्व बनावट नोटा दिल्ली, उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथून आणल्याचे यावेळी समोर आले आहे.
सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दहा लाख पस्तीस हजारच्या नकली नोटा म्हणजे दोन हजार सत्तर नोटा जवळपास ब- पकडल्या गेलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये एकूण पाच आरोपींना अटक केलेलं आहे. सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम संशयितरित्या फिरत असताना एक दोन कर्मचाऱ्यांना दिसला म्हणून त्यांनी त्याला हटकलं असता तो पळायला लागला. पळायला लागल्यानंतर त्याला पकडून ज्यावेळेला चेक केलं त्यावेळेला त्याच्या खिशामध्ये काही नोटा निघाल्या आणि त्याला विचारलं असता पाचशेच्या नोटा होत्या त्या. त्याचं वय त्याचं नाव आहे विरकर म्हणून आणि तो राहणारा पिंपरी चिंचवडच्या हद्दीतला आहे. त्याला विचारलं असता त्यांना सांगितलं की ह्या बनावट नोटा आहेत आणि ह्या माझ्याकडे होत्या त्यामुळे मी पळत होतो असं त्यांना सांगितल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणून फर्दर इन्व्हेस्टिगेशन केलं असता त्याच्या इंटरोगेशनमध्ये हे कळलं की या नोटा त्याला नवी मुंबईतल्या कोपर खैराणे इथे राहणारे तीन इसम आहेत ज्यांची नावं आहेत शाहिद कुरेशी, सैफान पटेल आणि अफजल शहा यांनी दिलेले आहेत आणि ते सगळे राहणार आहेत कोपर खैराणे नवी मुंबईला. त्या पद्धतीनं आमची टीम वीस दहाला तिकडे गेलेली होती आणि तिथून ह्या तिघांना अटक केलं. या तिघांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडूनही आम्हाला नोटा मिळालेल्या होत्या, परंतु त्यांनी आम्हाला पुढचं असं सांगितलं की या नोटा त्यांना शहाफड उर्फ सोनू फिरोज अन्सारी की जो पूर्व पालघर नालासोपारा इथं राहतो त्याच्याकडून मिळालेल्या आहेत. ह्या ज्या वेळेला आम्ही त्याला अटक केली त्यावेळेला त्याच्याकडून ह्या नोटा मोठ्या प्रमाणावर मिळाल्या की ज्या पाचशे रुपयाच्या सगळ्या नोटा होत्या, दहा लाख पस्तीस हजारच्या नोटा होता, दोन हजार सत्तर नोटा होत्या. आणि यांच्याकडून माहिती मिळाली पुढं हा ट्रेल पुढं इंट्रोगेशनचा चालू असताना पुढं माहिती मिळाली की ह्या सदरच्या नोटा ह्या त्यांना गाझियाबाद राज्य उत्तर प्रदेश इथून त्यांना आणलेल्या आहेत. तर त्या दृष्टीने आमची टीम दिल्लीला जाऊन आलेली आहे एका आरोपीसाठी. त्यावेळेला तो तिथून मिळून आलेला नाही आहे, परंतु फर्दर इन्व्हेस्टिगेशन आमचं याच्यामध्ये चालू आहे.
किती आरोपी?
अ, बनावट नोटा ह्या बाजारात आणण्यासाठीच आणलेल्या गेलेल्या होत्या, त्या वापरात आणण्यासाठीच केल्या गेल्या होत्या. आणि याच्यामध्ये असं होतं की अ, तीन लाख एक लाखासाठी तीन लाखाच्या बनावट नोटा मिळत होत्या. एक लाख ओरिजिनल घेतले जात होते, ज्याच्या बदल्यामध्ये तीन लाख अ, म- नोटा दिल्या जात होत्या. आणि अ, हा आरोपी जो आहे, जो दिल्लीचा आम्ही अ, त्याला उचलू इच्छितो, तो दिल्ली पोलीसच्या पण ह्याच्यावरती आहे. तिथं त्यांना अशा प्रकारचे अजून गुन्हे केलेले आहेत.
एकूण किती आरोपी अटकेत आहेत मॅम टोटल?
आतापर्यंत पाच आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
काय हवाला रॅकेट इन्व्हॉल्ड होतोय का याच्यात?
नाही, तसं काही अजून निष्पन्न झालेलं नाहीये.